buldhana जिल्ह्यातील lonar तालुक्यातील बीबी गावातील ग्राम रुग्णालयात अनेक समस्या उद्भवल्या असून संबंधित वरिष्ठ आरोग्य विभागाचे दुर्लक्ष होत असून गोरगरीब जनतेला नाहक त्रास होत असल्यामुळे बीबी गावचे ग्रामपंचायत सरपंच चंदाबाई गुलमोहर तसेच दीपक गुलमोहर यांनी जिल्हाधिकारी यांना lonar तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन दिले आहे. बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात दररोज 100 ते 150 रुग्ण तपासणीसाठी येत असतात, मात्र रुग्णांना पुरेशी सुविधा मिळत नाही. रुग्णांसाठी ECG machine चालू नाही, रक्तलघवी तपासणी मशीन चालू नाही, एक्सरे मशीनमध्ये फक्त छातीचा फोटो निघतो, तसेच मशीनला नेहमी आर्थिक प्रॉब्लेम दाखवण्यात येतो. दंत विभागात पुरेशा सुविधा उपलब्ध नाहीत. या व अनेक समस्यामुळे गोरगरीब जनतेला खाजगीमधून रक्त, लघवी, ECG, x ray काढून आणावे लागतात. त्यामुळे गोरगरीब जनतेला मोठा भुर्दंड सहन करावा लागत आहे. बीबी आस्थापनेवर 3 MBBS डॉक्टरांची नियुक्ती आहे, मात्र एकाच डॉक्टरांकडून दिवसा सेवा मिळते, मात्र रात्री आलेल्या रुग्णांना आयुष्यमान विभागाच्या डॉक्टरांना तपासावे लागते आणि रेफर करावे लागते. बीबी येथे नियुक्ती असलेले बालरोग तज्ज्ञ डॉक्टर पगार बीबी ग्रामीण रुग्णालयामधून घेतात आणि नोकरी खामगाव येथे करत असल्याची चर्चा आहे. बदल्या फक्त नावापुरत्याच का? बीबी येथे नोकरी न करणे यामागे एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांना पाठबळ आहे का, किंवा काही आर्थिक देवाणघेवाण होत असल्यामुळे तर हे डॉक्टर येत नसतील का, अशीही चर्चा होत आहे. कारण 104वर तक्रार करूनही वरिष्ठांनी दखल घेतलेली नसून तक्रारीला केराची टोपली दाखवल्याचे समजते, अशीही नागरिकातून चर्चा होत आहे. तरी बीबी ग्रामीण रुग्णालयासाठी नियुक्ती असलेल्या डॉक्टरांनी बीबीतच नोकरी करावी अशी देखील मागणी पुढे येत आहे. तरी वरिष्ठांनी तात्काळ दखल घेऊन रुग्णालयाच्या समस्या दूर कराव्यात अशी मागणी ग्रामस्थ ग्रामपंचायत बीबी यांच्याकडून करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे बीबी येथील ग्रामीण रुग्णालय समस्यांच्या विळख्यात सापडले असून गोरगरिबांची होणारी हेळसांड थांबवण्यात यावी याविषयी सरपंच पुत्र दीपक गुलमोहर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो.